नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना शेवगाव पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात गजाआड करण्याची कामगिरी केली आहे. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता शहर टाकळी गावामध्ये लक्ष्मी माता देवीच्या छबिना मिरवणूक चालू असताना अक्षय संजय आपसेटे यास अजय कोल्हे, किरण चव्हाण, पंकज कोल्हे, अविनाश पवार, विशाल कोल्हे सोबतच गावातील तीन चार साथीदारांनी मिळून मागील किरकोळ भांडणाच्या कारणावरून सुरी, सत्तूर, लोखंडी रोड, फायटर व लाकडी काठी अशा हत्यारांनी मारहाण करून गंभीर जखमी केले होतं. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी आवश्यक सूचना करून पथक रवाना केलं. तर या पथकानं सापळा रचून आरोपींचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील आरोपी यांना शेवगाव, नेवासा, पुणे येथून अटक करण्यात आली आहे. तर या आरोपींनी खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिल्यानं एका आरोपीस काही तासातच तर इतर तीन आरोपींना अठ्ठेचाळीस तासात अटक करण्यात आली आहे. अजय दाविद कोल्हे, किरण चव्हाण, अविनाश पवार, अनिल मोरे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पोलीस पथकानं केली आहे. तर पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.